नमस्कार, मी प्रियंका. आपण पाहत आहात MKM Marathi news. समस्या तुमची, बातमी आमची. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
ढाणकी येथील दोन युवकांनी दिले हरिणीच्या पाडसास जीवदान. सविस्तर माहिती अशी की दिनांक 3 मे 2025 रोजी 11 वाजताचे दरम्यान ढाणकी येथील गजानन फुलकोंडवार आणि किसन फुलकोंडवार हे दोन युवक आपल्या दुचाकीने हिमायतनगर या गावी जात असताना बोरी व हिमायतनगरच्या दरम्यान धारापूर फाट्याजवळ एका गर्भवती हरणीस अज्ञात वाहनाने जबर धडक दिली. त्यात हरिणीचा जागीच मृत्यू झाला होता. परंतु देवतारी त्यास कोण मारी या म्हणीप्रमाणे हरिणीच्या पोटातील गोंडस पाडस हे आईच्या पोटातून अर्धवट बाहेर पडले होते आणि जिवंत पण होते. रस्त्याने वाहनाची वर्दळ खूप होती, परंतु वन विभागाच्या कायद्याच्या भीतीमुळे गोंडस पाडसास वाचविण्याकरिता कोणीच धावत नव्हते. परंतु ढाणकी येथील दोन्ही युवकाच्या दृष्टीस ही घटना पडताच वन विभागाच्या कुठल्याही कायद्याची तमा न बाळगता पाडसास वाचविण्याचा प्रयत्न केला. त्यात त्यांना यशही आले आणि मृत हरिणीच्या पोटातून त्या पाडसास अलग करून पाडसास जीवदान दिले. उपस्थित नागरिकांनी या घटनेची माहिती वन विभागास देता तात्काळ वन विभागाचे कर्मचारी घटनास्थळी उपस्थित झाले असता गजानन फुलकोंडवार व किसन फुलकोंडवार यांनी त्या पाडसास वन विभागाच्या स्वाधीन करून वन प्राण्याविषयी ममतेचा प्रत्यय घडून दिला. वन विभागाने दोन्ही युवकाचे कौतुक केले व शाबासकीची थाप दिली, तर मृत हरणीस पुढील कारवाई करिता घेऊन गेले. ह्या घटनेची माहिती ढाणकी शहरात कळताच गजानन आणि किसन यांच्यावर नागरिकातून व मित्रपरिवारातून अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. MK Marathi news करिता प्रतिनिधी दिगंबर सिरटकर, ढाणकी. तुम्ही जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा व शेअर करा.